गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना भगवंताचा हा महिमा आहे, हा देवाचा महिमा आहे ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडत असतो. नकळत कळत आपल्याला काही गोष्टी कळतसुद्धा नाही. म्हणजे आयुष्यामध्ये भगवंत प्रत्येकाला मदत करतो, पण कधी कधी मनुष्य त्याच्याकडे लक्ष देत नाही. मग मनुष्य बघा नाराज होतो, निराश होतो, दुःखी होतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की काही कारण नसताना आपल्याला उगाचच खूप उदास वाटत राहतं. आपण खुश आहोत असं आपण दाखवत राहतो, पण प्रत्यक्षात आतून मात्र आपण खूप निराशच असतो ना. अनेकदा असंही होतं की आपल्याला आजूबाजूला अनेक चांगल्या गोष्टी घडून असून सुद्धा आपण त्याकडे खुश न होता आपण स्वतःमध्ये गर्क राहतो, म्हणजे स्वतःच्या धुंदीमध्ये जीवन जगतो. त्यामुळं आपला मूड विनाकारण ऑफ राहतो. आता आपल्या लक्षात येत नाही, पण अशा कोणत्या गोष्टी असतील ज्यामुळे आपण उदास असतो. अचानक डोळ्यामध्ये पाणी येतं, खूप रडावंसं वाटणं, असं सगळं तुमच्यासोबत सुद्धा होत असेल तर त्यामागची नेमकी कारणं काय आहेत? नक्की आपल्यासोबत हा भगवंताचा काही महिमा चालू असतो का? नाहीतर हा उदासपणा दिवसेंदिवस वाढत जाईल तर आपल्या जीवनामध्ये संकटांना सामना करावा लागेल. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मनुष्य सतत काळजी करत असतो. मनुष्य काळजी का करतो बरं? कारण त्याच्या जीवनामध्ये दुःख येतं आणि त्या दुःखातून सावरण्यासाठी त्याला मार्ग निघत नाही. पण साधू संतांनी सांगून ठेवलेलं आहे ना, मनुष्याच्या दुःखाचं हरण करायचं असेल तर भगवंताच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काही आहे का बरं? काहीच नाही. अनेकदा आपल्याला कोण काय म्हणेल ना, अमुक गोष्ट झाली नाही तर आपलं भविष्य कसं असेल, यासारख्या अनेक गोष्टींची चिंता वाटत असते. आपल्याला वाटलं नाही तरी अशी सतत चिंता करण्याचा परिणाम आहे ना तो आपल्या मनावर होत असतो. सतत चिंता केल्यानं आपल्या मनात कळत नकळत नकारात्मक भावना निर्माण होतात आणि या भावना सातत्याने आपल्यासोबत राहिल्या ना तर आपण उदास व्हायला लागतो. त्यामुळं विनाकारण भविष्याची चिंता करू नका किंवा ज्या गोष्टीची काळजी करून उपयोग नाही अशा गोष्टींचा विचार करत बसू नका. त्यामुळं उगाचच आपली मानसिक स्थिती आहे ना ती खराब होऊन जात जात असते. मग दुसरी गोष्ट म्हणजे पश्चाताप. आयुष्यात काही गोष्टी आहेत ना, आपण काही गोष्टी करून जातो आणि त्या केल्यानंतर आपल्याला त्याचा पश्चाताप होतो. बघा, अशा अनेक गोष्टी असतील तुमच्या जीवनामध्ये सुद्धा, अशा अनेक वाईट गोष्टी घडलेल्या असतील की त्या गोष्टी तुम तुमची इच्छा नव्हती पण त्या नकळत तुमच्या आयुष्यामध्ये झाल्या आणि आजपर्यंत तुम्हाला त्याचा पश्चाताप होत आहे. म्हणजे या गोष्टी खूप मोठ्या असतील असं काही नाही, तर या गोष्टी अगदी लहानसुद्धा असू शकतात. मात्र त्या केल्यानंतर पश्चाताप केल्यानं आपल्याला उदास वाटू शकतं. म्हणजे कोणाशी छोटं मोठं भांडण होणं किंवा कोणाला आपण उलटं उत्तर देऊ न शकणं, अशा गोष्टी आपल्या डोक्यात घर करून राहतात आणि याचा आपल्याला विनाकारण त्रास होत राहतो ना, आपण उदास होतो. आपले आपण हे लक्षात घ्यायला हवं की झालेल्या गोष्टींचा पश्चाताप केल्यानं काहीच होणार नाही. उलट यामुळं आपण आपला भविष्यकाळ खराबच करतो ना. याऐवजी तुमच्या आयुष्यामध्ये कोणतीही घटना घडली असेल तर त्यासाठी सर्वात आधी स्वतःला माफ करा. म्हणजे जरा आपण स्वतःचं मनाला आपण समजवलं ना तर सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. तिसरी गोष्ट म्हणजे अचानकपणे दुःखी राहणं. सगळे लोक आहेत ना आपल्या विरोधात आहेत, आपले नशीबच खराब आहे, आपल्यासोबत चांगलं काही घडत नाही, अशा प्रकारचे विचार आहेत ना आपल्याला दुःखी करत असतात. त्यामुळं असा विचार न करता सकारात्मक विचार करणं अतिशय गरजेचंच आहे ना. त्यामुळं तुम्हीही आनंदी राहू शकाल. कधी कधी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा खूप मोठा आनंद मिळतो आणि हेच आनंदाचे क्षण आहेत ना आपली आठवण बनून जातात. मात्र सतत नकारात्मक विचार केला तर त्यातून कोणीही बाहेर काढू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या हाताने निराशा ओढवून घेता ना. म्हणूनच समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे ना की आयुष्यामध्ये आहे ना कुणाच्या कर्जाखाली कधी राहू नये. आपला जेव्हा मृत्यू येईल तेव्हा सर्वांचं कर्ज नील करून मृत्यू यायला हवा. कारण जो जेव्हा आपला मृत्यू होतो आणि मृत्यू झाल्यानंतर आपल्या अंगावर जेव्हा कर्ज राहतं ना, त्या कर्जानं मनुष्य परत जन्म घ्यावा लागतो आणि ते कर्ज फेडण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला ते परत कर्ज फेडावं लागतं. म्हणून कुणाचंही कर्ज कधी घेऊ नका, ते कर्ज अंगावर काढू नका. मनुष्याचं जीवन आहे ना, बघा कुणीही या जीवनामध्ये एवढा गडगंज श्रीमंत नाही की सर्व काही विकत घेऊ शकतो. साधेपणाचं जीवन जगाल ना तर आयुष्यामध्ये खूप आनंदी व्हाल. या साधेपणा आहे ना तो आयुष्यामध्ये कधीच हरवून देऊ नका. पण आजचा मनुष्य काय करतो बरं? बघा, जरी स्वतःजवळ थोडा असला ना, समोरच्याला मोठेपणा दाखवण्यासाठी स्वतःकडे किती आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण हे चांगलं आहे का बरं? अजिबात नाही ना. हे भगवंताला अजिबात आवडत नाही. म्हणून मीपणा, अहंकार आपण बाजूला ठेवून जीवन जगावं. हे साधं जीवन एवढं प्रेम आहे ना, त्या प्रेमामध्ये आनंद दडलेला आहे, त्या आनंदामध्ये समाधान दडलेलं आहे. बघा पुढे पाहूया हट्टीपणा. आपण सातत्याने आपण वागतो तेच बरोबर किंवा आपलंच म्हणणं खरं, हे पूर्ण आपलंच म्हणणं खरं करणं हे चुकीचंच आहे ना. अशामुळं लोक आपल्यापासून नकळत दूर जायला लागतात आणि आपण एकटे पडतो ना. त्यामुळं काही वेळा आपला हट्टीपणा कमी करून समोरच्याचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं. त्यामुळं लोक आपल्याला किंमतसुद्धा देतात ना. आपल्याला एकटं किंवा निराश वाटणं कमी होऊ शकतं. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये काय असतं बरं? कधी कधी विनाकारण अपमान सहन करणं म्हणजे जेव्हा तुम्ही चार चौघामध्ये उठता बसता ना, त्यावेळेस जर तुमचा कोणी अपमान केला किंवा तुम्हाला कोणी टोमणे मारले तर त्यावेळेस लगेच त्याला जाब विचारा आणि त्याला योग्य ते उत्तर द्या. कारण बऱ्याचदा जेव्हा समोरचा आपला अपमान करतो त्यावेळी आपण काहीही बोलत नाही, पण तो राग मात्र मनात तसाच राहतो. त्यामुळं लगेच समोरच्याला उत्तर दिल्यामुळं तुमचं मनसुद्धा मोकळं होईल ना, शिवाय इतरांना देखील धडा मिळेल आणि पुन्हा तुमचा अपमान करण्याचा कोणी प्रयत्नही करणार नाही. म्हणजे बघा, आपण दरवेळेला आपल्याला म्हणणं असतं की मौनामध्ये राहावं, नम्रतेने राहावं, पण सर्वच ठिकाणी नम्रतेने राहून जमेल का?
कधी कधी जिथे आपल्या अस्तित्वाची गोष्ट येते ना तिथे मनुष्यानं खंबीर होऊन बोलावं. हा मनुष्याचा गुणधर्मच आहे ना. जर सगळ्याच वेळेला आपण नम्र राहिलो ना तर मनुष्याच्या जीवनामध्ये दुःखच येईल ना. आपला अत्यानंद निर्माण होईल का बरं? कधीच होणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही सतत निराश आणि दुःखी राहत असाल ना त्याला पुढची गोष्ट सुद्धा जबाबदार आहे. सतत कामात व्यस्त राहा. सतत कामात व्यस्त राहिल्यानं मनातील निराशा कमी होते ना. त्याचबरोबर आपण आपला वेळ वाया न घालवता कुठंतरी काम केलं पाहिजे, याचं समाधान मनामध्ये राहील. पण मनुष्य आहे ना, जर याचं मोकळं हे डोकं असेल तर मोकळं मन सैतानाचं घर असतं ना. म्हणून या डोक्यामध्ये काही मोकळं ठेवू नका, कोणते ना कोणते विचार त्याच्यामध्ये घाला, म्हणजे तुमचं धनामध्ये पण वृद्धी होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुद्धा समाधान मिळेल ना. सकाळी उठल्यानंतर कामाचं नियोजन करा. सकाळची वेळ आहे ना या अतिशय सकारात्मक असते. अशा वेळी सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही उपासना जर करत असाल ना तर तुमच्या जीवनामध्ये सर्व व्यवस्थित होईल. आज कोणकोणती कामं करायची आहेत याची यादी तयार करा आणि त्यानुसार त्याच दिवशी सर्व कामं करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पण मनुष्य तसा करतो का बरं? तसा कधीच करत नाही. या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद आहे ना तो मनुष्याने दर वेळेला घ्यायला हवा. सुट्टीच्या दिवशी कुठेतरी फिरायला जा, तुमच्या आवडत्या कामाला दिवसातून एकदा तरी वेळ द्या. बघा, म्हणजे तुम्हाला हे सांगत नाही की तुम्ही वाईट गोष्टी करा, पण मनुष्याच्या जीवनामध्ये मित्रमंडळी असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे गप्पा मारताना कोणाचीही निंदा न करता तुमच्या भविष्यात्मक सकारात्मक गप्पा मारा. अशा प्रकारे जर आपलं जीवन आपण व्यतीत केलं ना तर सतत निराशेमध्ये जाऊ शकत नाही, सतत तुम्ही दुःखी होऊ शकत नाही. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या आयुष्य या आयुष्यामध्ये एवढे दुःख आहे ना, सुखाची घडी लोटता सुख आहे. ते कधी होईल बरं? जेव्हा तुम्ही उपासनेमध्ये राहाल, जेव्हा तुम्ही आज्ञेमध्ये राहाल, जेव्हा तुम्ही नियमांमध्ये राहाल, जेव्हा तुमचं जीवन एकदम सुखमय होईल ना, तेव्हा सर्व काही गोष्टी भगवंताच्या कृपेने तुमच्या जीवनामध्ये घडतील. तुम्ही हे मन भगवंताला देऊन टाका आणि भगवंताला म्हणावं की हे जीवन तुमचं आहे, हे माझं मन तुमचं आहे, तुम्ही कराल ती पूर्व दिशा. पण आपण मात्र हे मन आहे ना ते स्वतःकडे ठेवतो. मग आपल्या जीवनामध्ये जे काही होतं ना ते आपल्या मनाप्रमाणे होऊ लागतं. आणि मन हे चांगलं असतं का बरं? मन आहे ना एवढं भरकटलेलं असतं की कधी काही करतं ना हे आपल्याला सुद्धा कळत नाही. म्हणून हे मन जेव्हा आपण भगवंताकडे देऊन टाकू ना, भगवंत स्वतःच्या मर्जीनं चालवेल. मग आपल्या जीवनामध्ये दुःख येतील का बरं? कधीच येणार नाही. म्हणून प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये येणारं जे काही धन आहे ना ते कष्टानं कमवा. वाईट संगतीमध्ये कोणतंही धन आपल्या घरामध्ये आणू नका. ज्या धनामुळं दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होत असेल ना, ज्या धनामुळं दुसऱ्याचा सर्वनाश होतो, ज्या धनामुळं दुसऱ्याची अधोगती होते, ते आणलेलं सर्व धन आहे ना मनुष्याची अधोगती करत असतं. कारण हा काळाचा चक्र आहे ना, जसं तुम्ही दुसऱ्यासोबत कराल तीच अवस्था तुमच्यासोबत होणार आहे. ती कधी होईल सांगता येत नाही, पण एक ना एक दिवस मृत्यूच्या अगोदर तुमच्यासोबत ते नक्की घडणार आहे. म्हणून आयुष्यामध्ये कमावलेलं धन मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना चांगली विचार निर्माण करत असतं, चांगले कर्म निर्माण करत असतात. म्हणून आयुष्यामध्ये जे काही तुम्ही खाताय ना ते चांगल्या मार्गानं खा. तुमच्या जीवनामध्ये भगवंत आल्याशिवाय राहणार नाही. जर तुमचे कर्मच वाईट असतील ना, बघा काही लोक काय करतात बरं, बघा ते नक्कीच पुण्यदान करतात, नक्कीच ते दानधर्म करतात, पण अगोदर वाईटाने कमवायचं आणि मग नंतर ते दानामध्ये घालवायचं. असं दान तुमच्या जीवनामध्ये कधीच सर्वश्रेष्ठ घडत नाही. असं दान कधीही तुमच्यामध्ये पुण्याचा वाटा निर्माण करत नाही. कारण तुम्ही वाईट मार्गाने कमवलेलं धन जर दानधर्म करत असाल तर ते सुद्धा पाप होतं, ते पापांतरित रूपांतरित होत होतं. म्हणून आयुष्यामध्ये जे काही कमवाल ना ते थोडं कमवा, पण दुसऱ्याच्या आयुष्यात दुःख देऊन कमवू नका. बघा आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. बघा एक महान साधू होते आणि ते महान साधू महान ईश्वर भक्त होते, म्हणजे ते महात्माच होते ना. त्यांचा स्वभाव अतिशय त्यागी आणि दयाळू होता. अनेक वर्ष तपश्चर्या करून त्यांनी विशेष सिद्धी प्राप्त करून घेतल्या होत्या आणि त्यांचा भक्तगणसुद्धा बराच मोठा होता ना.
ते आपल्या शिष्यांकडून फक्त दोन पैसे दक्षिणा म्हणून घेत असत. त्यापैकी एक ते स्वतःच्या आश्रमाकरता वापरत आणि दुसरा ते दानधर्म करत असत. अनेक शिष्यगण त्यांच्या आश्रमामध्ये शिकण्यासाठी येत असत. राजघराण्यातील एक श्रीमंत शिष्य त्यांच्याकडे शिकण्यासाठी होता. एक दिवस बघा ते साधू महाराजांना म्हणाला, महाराज माझ्याकडे काही पैसे आहेत, मला ते दान करायचे आहेत, तर मी ते पैसे कोणाला दान करू बरं? त्यावर महाराज म्हणाले, तुला जो दान करायला योग्य वाटेल ना अशा व्यक्तीला तू हे पैसे दान करू शकतोस. तो शिष्य घरी आला आणि रस्त्यामध्ये त्याला एक आंधळा भिकारी दिसला. शिष्याला वाटलं याला आपण दान द्यावं. शिष्याने त्या आंधळ्याला त्याच्याजवळ असलेले पैसे दान म्हणून दिले. दुसऱ्या दिवशी शिष्य त्याच रस्त्यावरून चालला होता. इतक्या त्याला काळचा आंधळा दिसला. त्याच्याबरोबर दुसरा एक आंधळा होता. पहिला आंधळा दुसऱ्या आंधळ्याला म्हणाला, अरे काल मला हा काळ एका माणसानं खूप पैसे दिले, मग मी मस्तपैकी दारू प्यायलो आणि छान मजेत माझा दिवस घालवला. त्या दोघांचं बोलणं त्या शिष्यानं ऐकलं. बघा, लक्ष देऊन ऐका. त्याला फार वाईट वाटलं. तो आश्रमामध्ये आला आणि त्यानं महाराजांना झालेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी सर्व हकीकत ऐकून घेतली आणि त्या शिष्याच्या हातामध्ये एक पैसा दिला आणि त्याला म्हणाला, आता जा आणि रस्त्यामध्ये तुला जो पहिल्यांदा भेटेल ना त्याला हे पैसे दे. शिष्य तो पैसा घेऊन निघाला आणि वाटेत त्याला एक मनुष्य भेटला. त्याने त्याला तो एक पैसा देऊन टाकला आणि त्या माणसाचे मागे गुपचूप जाऊ लागला. तो माणूस एका निर्जन अशा जागी गेला. त्यानं आपल्या कपड्यांमध्ये एक मेलेला पक्षी लपवून ठेवला होता. तो काढला आणि फेकून दिला. हे सर्व बघत असलेला तो शिष्य त्याच्याजवळ गेला आणि त्याला विचारलं, हा मेलेला पक्षी तू कपड्यांमध्ये कशासाठी ठेवला होतास बरं, आणि तू आता फेकून का दिलास बरं? तो माणूस म्हणाला, आज दोन दिवस झाले माझ्या घरातल्या लोकांना जेवायला मिळालेलं नाही, भीक मागायला मला आवडत नाही आणि हा पक्षी मेलेला मला दिसला म्हणून मी याला घेतला आणि याचं अन्न बनवून घरातले लोक थोडं तरी खातील, तेवढ्यात तुम्ही मला हा एक पैसा दिलेला आहे, मग हा पक्षी काय करायचा बरं? आता या पैशानं मी काहीतरी अन्न विकत घेतो. त्या माणसाचं बोलणं ऐकून शिष्याला आश्चर्य वाटलं. तो आश्रमामध्ये परत आला आणि झालेली सर्व घटना त्यांनी त्या महाराजांना सांगितली. ते म्हणाले, यावरून हे स्पष्ट दिसतं की तुझ्याजवळ असलेले पैसे हे तुझे नव्हते, तू ते कष्टाने मिळवलेले नव्हते, तुझ्या घरच्यांनी ते तुला दिले होते, म्हणून ते तसेच वाईट मार्गाने गेले. आणि मी कष्टानं न्यायानं पैसे मिळवलेले होते म्हणून ते एका चांगल्या कुटुंबामध्ये गेले. कष्टाचा पैसा आहे ना नेहमी चांगल्याच कामी लागत असतो. म्हणून आयुष्यामध्ये या कथेतर्फे आपण काय शिकावं बरं? आयुष्यामध्ये जे काही कमवाल ना ते कष्टानं कमवा. जरी ते धन थोडं असेल तरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुख देऊन जाईल. बघा, कधी कधी आपण पाहतो या आयुष्यामध्ये एवढे प्रसंग पाहायला मिळतात ना, एखाद्या व्यक्तीकडं भरपूर श्रीमंती असते, पण कधी आई आजारी, कधी बाप आजारी, कधी बायको आजारी, म्हणजे सतत काही ना काही दुःख लागलेली. हे हे का होत असतं बरं? कारण आपण वाईट मार्गाने कमवलेला पैसा असतो, तो वाईटामध्येच जातो ना. कुठे जातो कुठे नाही जात हे आपल्याला सुद्धा कळत नाही. म्हणून वाईट मार्गाने पैसा आहे ना तो कधीच कमवू नका. म्हणून जीवनामध्ये आहे ना सर्वश्रेष्ठ कोण समजावा बरं? ज्याचा सन्मान प्राप्त झाल्यावर सुद्धा ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला जरी जो क्रोधित होत नाही, आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर होत नाही, शब्द उच्चारत नाही, तोच मनुष्य सर्वश्रेष्ठ समजावा. समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये असे बरेच गोष्टी घडत असतात की मनुष्य अहंकारी बनतो, काही गरज नसताना सुद्धा वाईटाच्या संगतीमध्ये जातो. मग तुम्ही किती जरी भक्तिमान असाल ना, पण एखाद्या वाईटाचा जरी संपर्क तुमच्या जीवनामध्ये आला ना, तर तुम्ही कमवलेले जे पुण्य आहे ते रसातळाला जात असतं. तुम्ही कमवलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्यांचा काहीच फायदा होत नाही. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना सुख खरा आहे कुठे आहे ना ते आपण शोधायला हवं. म्हणजे संगती ही सज्जनाची घडायला हवी. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, खरे शोधिता शोधिता शोधताये, मना बोधिता बोधिता बोधताये, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरानिच्छयो पाविजे सानुरागे.
म्हणजे हा परमसत्याचा शोध आहे ना, तो चिकाटीने घेतला ना तर तो लागू शकतो. पण मनुष्य मात्र उलट तो शोध घेण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. जे खोट्यामध्ये चालतं ना तेच पुढे निरंतर ठेवतो. म्हणजे मनाला जर वारंवार समजवलं ना तर त्याला नक्कीच समजतं. पण हे सर्व संतांच्या संगतीनं घडून येतं. दृढ निश्चयामुळं, प्रेमामुळं ते प्राप्त होतं. पण आपल्या मनामध्ये प्रेम असेल तेव्हा ते होईल ना. मनुष्याचं जीवन कसं आहे बरं? थोडं जरी काही चांगलं करायचं घेतलं ना तरी नुसता अहंकाराने घेऊन जातो, अहंकारी होतो. हे मन कधी तो कधीच प्रेम निर्माण करत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अहंकार असतो. समर्थांनी सांगितलेलं आहे, मूर्ख कोण समजावा बरं? म्हणे जाणता तो जणी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे? जणी मी पणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहावेना. म्हणजे मला या परब्रह्माचं ज्ञान झालं आहे असं जो म्हणतो ना तोच खरा मूर्ख आहे. बघा, साधू संतांनी कधी म्हटलं का की माझ्या जीवनामध्ये आहे ना मीच सर्वात मोठा आहे, माझ्यासारखा कुणी नाही, असं कधी म्हटलेलं तुम्ही ऐकलं आहे का? पण आजचा या कलियुगातला मनुष्य आहे ना, स्वतःला मीपणानं या अहंकारानं एवढा मोठा समजतो ना, सर्व जग विकत घ्यायला निघतो. बघा, आपण मागे एक त्या मायकल जॅक्सनचं उदाहरण पाहिलं होतं की तो दीडशे वर्ष जगण्याचा त्याचा निर्धार होता. त्यासाठी त्याने पंधरा डॉक्टर त्याच्या चोवीस तास सेवेसाठी ठेवले होते. म्हणजे त्याच्याकडे पैशाचा उन्मत्त होता ना, पैशाचा अहंकार होता. पण तो जगला किती वर्षभर? जगला तो पंचेचाळीस पन्नास वर्ष. म्हणजे ज्याला दीडशे वर्ष जगायचं होतं. म्हणजे भगवंताच्या सत्तेपुढे कोणाचं चालतं का बरं? कधीच नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जे भगवंताला करायचं आहे ना तेच तो करणार आहे. तुम्ही स्वतः राजा होण्याचा प्रयत्न करू नका, तुम्ही स्वतः उन्मत्त होण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा तुमची आती होईल ना तेव्हा माती झाल्याशिवाय राहणार नाही. या जगामध्ये आहे ना माझा भगवंत आहे, जिथे पाहाल तिथे तुम्हाला भगवंत दिसेल. ती दूरदृष्टी तुम्हाला हवी आहे तर नामस्मरण करा, या जीवनामध्ये उपासना करा, नियमांमध्ये राहा, भगवंत तुम्हाला कणाकणात दिसायला सुरुवात होईल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जगणं एवढं सुंदर आहे ना, तर खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फुलं उमाललं नाही म्हणून रोपाला कधी तोडू नका. सगळं काही मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत ना ते सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस पण सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. जीवनामध्ये तुमच्या यश मिळणार आहे. फक्त नामस्मरणामध्ये राहा, भगवंताचं नामस्मरण करा, तुमच्या जीवनाचा विजयच होईल. jay jay raghuvir samarth.